जय श्रीकृष्णा. दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगीराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून समस्त ऋषी परंपरेला आणि कृषी परंपरेला वंदन करत सर्व साधू संत महंत सर्वांच्याही चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम. आज अतिशय महत्त्वाचा अभ्यास आपण बघणार आहोत, जो सेरेब्रम ब्रेन, त्याला कॉर्टॅक्स ब्रेन, सेरेब्रम कॉर्टॅक्स ब्रेन आपण असं म्हणत असतो. म्हणजे मेंदूचा हा मानवीय मेंदूचा सगळ्यात महत्त्वाचा तिसरा भाग आणि तोही सर्वात मोठा भाग शरीराचा. तर तो बघू, तो स्वस्थ ठेवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर त्याच्यासाठी दररोज नित्याने आपली योग साधना होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी शीर्षासन, शीर्षासन इंटिग्रिटी, शीर्ष पद्मासन इंटिग्रिटी, किंवा कमीत कमी पायाच्या अशा हळूहळू हालचाली. डायरेक्ट शीर्षासन जमलं नाही तर भिंतीचा आधार घ्या आणि हळूहळू करा, किंवा सर्वांग आसन. शीर्षासन, शीर्ष पद्मासन, किंवा कमीत कमी उत्तानपादासन, असे उत्तानपादासन किंवा अर्धहलासन. एक एक पायाने, कमरेचा त्रास आहे, हाय बीपी आहे, हृदयरोग आहे, एक एक पायाने करायचं. हार्नी आहे आणि जे स्वस्थ आहे त्यांनी दोन्ही पाय. किंवा सेतुबंध आसन, किंवा मच्छासन. केला आपण मच्छासन. किंवा पुढचा अभ्यास आहे अर्धचंद्रासन किंवा वृष्टासन. हे वृष्ट आसन.
आणि जर काहीच जमलं नाही तर कमीत कमी मग थोडासा प्रयत्न करावा लागेल तुम्हाला. आसन जर जमले नाही तर हनुमान दंड बघा, उजवा हात आणि उजवा पाय, एक. हे तुम्हाला मी थोडंसं करून दाखवलं, थोडं म्हणजे <laughs> थोडं थोडं केलं सवय लागते आहे का नाही, सराव होतो. असं थोडं शरीर गरम झाल्यानंतर भस्त्रिका प्राणायाम करायला आनंद मिळतो आणि श्वासही चांगला येतो आहे का नाही. त्याच्यानंतर करायचा अनुलोम विलोम प्राणायाम, हा अतिशय महत्त्वाचा आहे याच्यासाठी. अनुलोम विलोम.
अनुलोम विलोम प्राणायाम बसून करता आला नाही, झोपून करायचा. सेरेब्रेम हा जो आपला कॉर्टेक्स ब्रेन जो आहे, सेरेब्रेम, याचं काम जे आहे शरीरात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपला भार असा संतुलित करण्याचा, म्हणजे शरीराचं संतुलन राखण्याचं काम आहे. ज्या लोकांचं असं थरथर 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 कापरं होत असतं, तोल जात असतो, नाही का नाही, बॅलन्स बिघडतो, तोल जाणे, अंगाचं लटलट लटलट कापरं होणे किंवा थरकाप होणे किंवा बोबडी वळणे, बोबडी वळती, जीभ लटलटती बोलताना, तर त्यांनी समजायचं त्यांचा आपला जो म्हणजे त्यांनी असं समजायचं त्यांचा तिसरा जो मेंदू आहे तो मेंदू कमजोर झाला आहे. त्या मेंदूचं जे पटल आहे, आपल्याला दोन मेंदू आहे, लहान आणि मोठा, तर ह्या दोन्ही मेंदूला मिळून म्हणजे साधारण आपल्या मेंदूचं चौदाशे ग्रॅम वजन आहे, एक किलो चारशे ग्रॅम. त्याच्यावरती एक पटल आहे, पटल ग्रे रंगाचं, म्हणजे एक कवच आहे, कवच आहे ज्याला आपण कवच म्हणू, ग्रे रंगाचं आणि व्हाईट रंगाचं, पांढऱ्या रंगाचं. हे पटल जेव्हा हळूहळू विरायला लागतं, कुजायला लागतं, कमजोर व्हायला लागतं किंवा फाटतं, तर त्यावेळेस या एक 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 मेंदूची समस्या आपल्याला सतावत असते किंवा उद्भवत असते. तर त्याच्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम हे जेवढंही मी दाखवलं आतापर्यंत तुम्हाला, काही आसन दाखवले, शीर्षासनापासून सुरुवात केली आहे का नाही, शीर्षासन, सर्वांगासन जे तुम्हाला जमल ते, किंवा उत्तानपाद आसन जमल, अर्धहलासन जमल आहे का नाही, सेतुबंध आसन जमल, त्यानंतर मत्स्यासन जमलं तर मत्स्यासन करा, थोडंसं अवघड जरूर आहे, किंवा अर्धचंद्रासन आहे, वृष्टासन आहे, पण मात्र काही जमलं नाही माझ्या माता पित्यांनो तर हे अनुलोम विलोम. तोल जाणार नाही, हातापायाचं कापरं होणार नाही, जीभ लटलटला ना लटलट लटलट करती जीभ नाही होणार, बघा तुम्ही. तर असा अनुलोम विलोम करायचा. सेरेब्रम कॉर्टॅक्स ब्रेन नाव लक्षात ठेवायचं. शरीराचं संतुलन साधणारा मेंदू. हा, याच्यानंतर अनुलोम विलोम तर जमलाच पाहिजे सगळ्यांना, आणि नाही जमला तर भ्रामरी प्राणायाम करायचे. भ्रामरी हात असे ठेवूनही करू शकतो, इथं ठेवूनही करू शकतो, किंवा हात खाली ठेवूनही करू शकतो. बघा, भ्रामरी असे हात इथं न ठेवताही आपण करू शकतो, लक्षात घ्या. आणि भ्रामरी प्राणायाम किती वेळ करू शकतो ना आपण, काय त्याला कुठल्याही प्रकारचा त्याला व्यत्यय नाही, काहीच नाही. किती वेळ करा भ्रामरी, अनुलोम विलोम, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ओमकार. ओमकार तर जमल का नाही सगळ्यांना, आहे का नाही? त्याने आपल्या संपूर्ण अंतर्स्रावी ग्रंथी आणि मेंदूच्या सेलमध्ये कंपन होत असतं. आणि जेव्हा कंपन होतं त्यावेळेस ते सक्रिय व्हायला लागतं. सदोतीस ट्रिलियन सेलने आपलं शरीर बनलेलं आहे. आणि जेव्हा आपण ओंकार करतो, भ्रामरी प्राणायाम करतो, तर त्यावेळेस हे सेल शरीराचे चार्ज होत असतं, लक्षात ठेवा. हो हे असं तुम्ही किती वेळ करू शकता. मी तर फक्त प्रतिकात्मक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय का काय करायचं आहे नेमकं, आपल्याला किती वेळ करायचं आहे, कसं करायचं आहे. तर हे तुम्ही दररोज करा. हा मेंदू माणसाचा सर्वात मोठा मेंदू आहे आणि तो दोन्ही बाजूला शरीराला संतुलित करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. उजवी असो किंवा डावी असो, शारीरिक संतुलन तर ठेवतोच, पण मात्र मानसिक संतुलन सुद्धा ठीकठाक ठेवत असतो, असा हा मेंदू आहे. त्या मेंदूच्या बाबतीत तुम्ही अजून सखोल माहिती घ्या. मी तुम्हाला एक तुटकी संक्षिप्तपणे माहिती दिली, पण त्याच्यासाठी आपण त्याची काळजी कशी घेऊ शकतो आणि त्याला स्वस्थ कसं ठेवू शकतो हे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. प्राणायाम करा थोडेसे, जेवढं जमल तेवढे दंड बैठक जे काही जमल ते, शीर्षासन, सर्वांगासन हे करून दाखवले. आता बोलणं ठीक राहणार नाही. ज्यांच्या हातापायांची खूप मात्र अशी थरथर थरथर होत असतं, जीभ लडखडत असते आणि मानसारखी हालत असते अशी अशी मानसुद्धा, तर असा जोही प्रकार आहे तो ह्या सेरेब्रेन कॉर्टॅक्स ब्रेन जो आहे आपला, याच्या काहीतरी विसंगतीमुळं आलेला असतो आपल्या शरीरात, तर हे लक्षात ठेवा. तर घाम काढला तुमच्या समोरच पंधरा वीस मिनिटामध्ये. त्याच्यानंतर प्रणव ध्यान करा मस्त छानपणे आणि किंवा शवासन करा. आणि नाही शक्य झालं तर ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम श्री सर्वभ्यो नमः. समस्त गुरु परंपरेला वंदन करायचं, आपल्या गुरुला वंदन करायचं, मातृभूमीला वंदन करायचं. माता भूमी पुत्रोहम पृथिव्याः. नंतर ओम ओजोसे ओजोमय देही, ओम तेजोसे तेजोमय देही, ओम यूर्यमसे यूर्यमय देही, ओम बलमसे बलमय देही, ओम सर्वमसे सर्वमय देही. असा संकल्पही करणं खूप गरजेचं आहे. तर संकल्प करा, संकल्पामध्ये विकल्प नको. संकल्प असा मजबूत असला पाहिजे ना, हे करायचं तर करायचं. तर धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. स्वस्थ राहा, मस्त राहा, चुस्त राहा, दुरुस्त राहा.